नमस्कार, आज आपण प्रधानमंत्री मातृवंदना फॉर्म कसा भरायचा आहे ते पाहूया. तर सर्वात पहिला आपण हा जो आपण ॲप घेतला आहे त्या ॲपवरती जाऊन आपल्यासमोर हा पेज ओपन होतो आहे. हा पेज आपल्यासमोर ओपन झाला आहे. आता ह्याच्यामध्ये मी माझा नंबर टाकते. आता इथे स्टार्टिंगला पहिल्यांदा आपण सर्वात प्रथम आपण अंगणवाडी नंबर म्हणजे ANG लिहून तिथे आपण अंगणवाडी कोड टाकायचा आहे. तो माझा आहे, तो मी टाकलेला आहे. आणि खाली आपण जो पासवर्ड तयार करतो तो पासवर्ड फिलअप करायचा आहे. तर तो पासवर्ड आपल्याला स्वतःलाच तयार करायचा असतो. तर तो मी तयार करून मी ह्याच्यामध्ये ऑलरेडी सेव्ह करून ठेवलेला आहे. आता ह्यानंतर आपल्याला हे जे लॉग इन आहे त्या लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. तर लॉग इनवरती क्लिक केल्याच्यानंतर आपल्यासमोर हा पेज ओपन होणार आहे. तर तुम्हाला इथे दिसत असेल वरती युजर ID आहे आणि खाली इथे व्हेरीफाय आहे. तर व्हेरीफायला आपल्याला क्लिक करायचं आहे. मी व्हेरीफायच्या इथे क्लिक केल्यावरती थोड्या वेळ थांबायचं आहे, कारण आपल्याला OTP यायला थोडं 2-3 मिनटं घेतात ते. तर आता बघा तुम्हाला दिसत असेल असा पेज ओपन होतो. त्यानंतर मला आता OTP आला आहे आणि हा OTP आपल्याला ह्यामध्ये सेंड करायचा आहे. आता तुम्हाला दिसत असेल मी माझा OTP याच्यामध्ये टाकलेला आहे. आता इकडे जे हे दिसतं आहे त्याच्यावरती मला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावरती आपल्यासमोर हा असं पेज ओपन होतो आहे. आता हा पेज ओपन झाल्याच्यानंतर माझ्याकडे जी लाभार्थी आहे तिचा FRS झालेला आहे, त्याच्यामुळे मी डायरेक्ट हा जो ऑरेंज कलरचा कलर त्याच्यात काय लिहिलं आहे, due list of potential beneficiaries from Poshan tracker, मग त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता क्लिक केल्याच्यानंतर माझ्यासमोर हा तिचा पूर्ण फॉर्म ओपन झाला आहे. ते बघा फॉर्म पूर्ण दिसत आहे तिचा. आणि इकडे तुम्हाला दिसत आहे की एक रजिस्टर आणि एक रिजेक्ट असे दोन ऑप्शन आलेत. तर आपल्याला रजिस्टर हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे.
तर त्यामुळे आता मी तिचे रजिस्टरवरती क्लिक करणार आहे. आता हे क्लिक झाल्यावरती इथे काय लिहून आलं आहे? Personal profile, is the beneficiary as the employee of the central government, state government, PSU. तर आता ती जी लाभार्थी आहे माझ्याजवळ, तर ती नाही गव्हर्मेंट जॉबला आहे, नाही स्टेट गव्हर्मेंट जॉबला आहे, ती नॉर्मल एक गृहिणी आहे. त्यामुळे तिथे मी नो केलं आहे. तर तुम्हाला इथे दिसत असेल की तिचं इथे नो आलं आहे आणि मी नोवरती क्लिक केलं आहे. आता त्यानंतर आपल्याकडे ऑप्शन आहे अप्लाइंग फॉर. तर इकडे बघा, तुम्हाला इथे माझा फर्स्ट चाइल्ड आहे. आता तिची जी डिलेवरी झाली ती प्रथम आहे, म्हणजे तिची पहिली खेप आहे, मग त्याच्यामुळे तिथे लिहून आलं फर्स्ट चाइल्ड. समजा तुमच्याकडे आता सेकंड मूल असेल, म्हणजे पहिला मुलगा आहे आणि दुसरी मुलगी आहे, तर तुम्हाला हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. आणि समजा तुम्हाला आता पहिली मुलगी आहे आणि दुसरा मुलगा आहे, तर तुम्ही हा फॉर्म भरायचा नाही आहे. समजा तुमच्याकडे पहिली पण मुलगी आहे, दुसरी पण आता तुमची डिलेवरी झाली आणि मुलगी झाली आहे, तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. तर आता मी हा ऑप्शन मला हा ऑप्शन घ्यायचा आहे, कारण माझी फर्स्ट डिलेवरी आहे आणि फर्स्ट चाइल्ड आहे, म्हणून मी हे ऑप्शन सिलेक्ट करते. त्यानंतर आता नंबर ऑफ लिव्हिंग चिल्ड्रन. तर आता इकडे यामध्ये तुम्हाला इथे एक त्रिकोण दिसतोय छोटासा, त्या त्रिकोणवरती जर आपण क्लिक केलं की आपला हा पेज ओपन होणार. इथे जे आहे ते ऑप्शन आपल्याला ओपन होणार आहे. आता इथे सिलेक्ट नंबर ऑफ चिल्ड्रन, तर आता आपल्याला इथे सिलेक्ट नंबर ऑफ चिल्ड्रन दिलेत, तर माझा पहिलं बच्चू आहे, तर मी 1 नंबरला सिलेक्ट करणार आहे. पण हे इकडे आता ओपन होणार नाही आहे, आपण पुढे गेल्यावरती नंतर इकडे बघूया, तेव्हा ते मी तुम्हाला सांगते ते कसं ओपन होणार आहे. आता इथे आपल्याला काहीच करायचं नाही आहे, कारण तसं पण तुमचं ते ओपन, तुमचा हा इकडे नंबर येणारच नाही आहे. त्यानंतर आता आपण पुढे जाणार आहोत. हा इथे आता आपण इथे खाली येणार आहोत. आता इथे काय दिलं आहे? Does the beneficiary have Aadhaar card? तर तिच्याकडे आधार कार्ड आहे, तर येस आहे. आता माझ्या लाभार्थ्याकडे आधार कार्ड आहे, त्याच्यामुळे मी इथे येस म्हणून केलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे हा जो छोटा बॉक्स दिसतोय, त्या बॉक्सला आपण आता काय करणार आहोत? क्लिक करणार आहोत. हे बघा, मी क्लिक केलं. त्यानंतर तिचं इथे मला पूर्ण नाव दिसतंय. हे बघा, इथे तिचं पूर्ण नाव आलं आहे, हां, प्रियंका प्रजापती. म्हणजे हे नाव तिचं आपोआपच येतं. समजा तुमच्याकडे आलं नसेल तर मग तुम्ही ते आधार कार्डप्रमाणे तिचं नाव तुम्ही फिलअप करू शकता त्या बॉक्समध्ये. पण माझ्या इथे ऑलरेडी आलेलं आहे. त्यानंतर इथे तिचा आधार कार्ड भरायचं आहे. ह्या ज्या बॉक्स, हे जे बॉक्स दिसतोय हे बघा, इथे तिचा आधार कार्ड भरायला सांगितलं आहे, तर तो आपण आधार कार्ड भरायचा आहे. तर माझा आधार कार्ड ऑलरेडी भरलेला आहे तिचा, त्यामुळे मला माझा तिचा 4 अंकी जो नंबर आहे तो इथे तुम्हाला दिसत आहे. त्यानंतर आता आपण पुढे जाणार आहोत. आता हे फेस रिकग्नायझेशन थॉट पोझिशन ट्रॅकर, तर आता इथे आपल्याला दोन ऑप्शन दिसत आहेत, एक ब्लू आणि एक ग्रीन. तर आपल्याला ना ह्या ब्लूवाल्या ऑप्शनमध्ये जायचं आहे, ग्रीनमध्ये आपल्याला काहीच करायचं नाही आहे, कारण तुम्ही जर ग्रीनमध्ये क्लिक केलं ना तर तुम्ही परत पूर्ण बॅक जाल, म्हणजे रजिस्टर्ड आहे तिकडे जाल. तर आपल्याला ग्रीनला हातच नाही लावायचं, आपल्याला फेशियल रिकग्नायझेशन थॉट पोशन ट्रॅकरवर जायचं आहे. आता इकडे गेल्यावरती मी इथे क्लिक करते. आता क्लिक केल्यावरती बघा इकडे facial recognition of beneficiary has been done successfully from Poshan tracker असं लिहून मला मेसेज आला आहे. तर इकडे मी ओके आहे ना, ओकेला मी क्लिक केलं आणि ते करायचंच आहे. जर तुम्ही नाही केलं तर तुम्हाला पुन्हा पूर्ण फॉर्म भरल्याच्या नंतर तुम्हाला पुन्हा ते येणार की तुम्ही हा ऑप्शन सोडलेला आहे, बॅक जाऊन पुन्हा तो ऑप्शन भरा. मग त्यामुळे आधीच ते करून घ्या. आता यानंतर इथे बघा तिची डेट ऑफ बर्थ विचारली आहे. आता कोणाकोणाकडे नाही आहेत, माझ्याकडे आली आहे तिची ऑलरेडी माझ्या ह्याच्यामध्ये सबमिट आहे, तर मी ती भरणार नाही आहे कारण माझी ऑलरेडी भरलेली आहे. मी आता पुढे जाते. त्यानंतर तिचा सेकंड ऑप्शन आहे मोबाईल नंबर. आता इथे mobile number belong to select relation. आता हा जो छोटा त्रिकोण दिसतोय त्याच्यावरती मला क्लिक करायचं आहे. आपण त्याच्यावरती क्लिक करणार आहोत, कारण ह्याच्यामध्ये तो मोबाईल नंबर कोणाचा आहे. हे बघा मी इथे क्लिक केलं तर इकडे लिहून येते सिलेक्ट रिलेशन, म्हणजे काय आहे रिलेशन, काय आहे तिच्याबरोबर. मग सेल्फ आहे की स्पॉईस आहे, father, mother, father in law, mother in law की अदर. म्हणजे हे कोणाचा मोबाईल आहे, तिचा आहे, तिच्या नवऱ्याचा आहे की तिच्या वडिलांचा आहे, आईचा आहे, सासूचा आहे, सासऱ्यांचा आहे की इतर अजून कोणाचा आहे नंबर तिचा, तो तिथे आपण सिलेक्ट करायचा आहे. आता तो जो नंबर आहे तो तिचा स्वतःचा आहे म्हणून मी तिथे सेल्फ म्हणून सिलेक्ट करते. आता इथे तुम्हाला दिसत असेल की ते सेल्फ म्हणून लिहून आलं आहे. त्यानंतर आता पुढे जाणार आहोत. आता इकडे तुम्हाला जर मोबाईल नंबर दिसत आहे तर हा मोबाईल नंबर आपल्याला टाकायची गरज नाही आहे, तो ऑलरेडी तिथे आलेला आहे. त्यानंतर आता आपण पुढे जाऊया. आता इकडे येतोय कॅटेगरी. बघा तुम्हाला हे ऑप्शन दिसतंय सिलेक्ट कॅटेगरी. आता तिची कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. कॅटेगरी म्हणजे काय ती, तर मी आता इथे क्लिक करते कॅटेगरीवरती, तर इथे सिलेक्ट कॅटेगरी येते. मग ते SC आहे, ST आहे की अदर्स आहे. जर ती SCमध्ये असेल तर आपण SC टाकायचं आहे, STमध्ये असेल तर ST टाकायचं आहे आणि अदर्समध्ये असेल तर अदर्स टाकायचं आहे. तर आता ती माझी अदर्समध्ये येते म्हणून मी अदर्स सिलेक्ट केलं आहे. तर तुम्हाला इथे दिसत असेल अदर्स लिहून आलं आहे. आता पुढे इलेजिबिलिटी प्रूफ. आता तिचा इलेजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे, आता बघा, आपल्याला हे ऑप्शन भरायचं आहे आणि लक्षात ठेवा, जिथे जिथे तुम्हाला हे ऑरेंजवालं दिसतंय ना, हे कंपल्सरी आहे, हे तुम्हाला भरायचंच आहे. ते नाही भरलं तर तुम्ही पुन्हा तुम्हाला ते सांगणार की तुम्हाला हे भरायचं आहे. त्यामुळे ऑरेंजवाले जागा तुम्ही सोडू नका. जिथे जिथे ऑरेंज पॉईंट आहे ते भरायचंच आहे, कंपल्सरी भरायचं आहे. क्रायटेरिया काय आहे तर ह्यात बघूया. आता मी जे क्लिक करते तर इकडे त्यांनी तिचे डॉक्युमेंट्स मागितले आहेत, म्हणजे तिच्याकडे काय काय डॉक्युमेंट्स आहेत. तर मोस्टली आपण रेशन कार्ड देतो आणि श्रमिक कार्ड, ई श्रमिक कार्ड असेल तर ते ते लागतं बाकी. आणि जर समजा ती अंगणवाडी असेल किंवा अंगणवाडी सेविका असेल, मदतनीस असेल, आशा वर्कर असेल तर त्यांचं काय असेल तर. पण आता माझी जी लाभार्थी आहे ती ह्यातली कोणच ती ह्याच्यामध्ये नाही बसत, ती माझी woman holder of BPL ration कार्डमध्ये बसते, म्हणून मी तिला इथे सिलेक्ट करणार आहे. तर माझ्याकडे तिचा डॉक्युमेंट्स हेच आहे की रेशन कार्ड आहे तिचं BPLमधलं, म्हणून मी तिचं याच्यामध्ये नाव तिचं याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता पुढे आपल्याला आयडेंटिटी नंबर टाकायचा आहे. आता आयडेंटिटी नंबर जो तुम्ही तिचा रेशन कार्ड घेणार आहात तर रेशन कार्डवरती जो फर्स्ट पेज असतो त्या फर्स्ट पेजवरती SD म्हणून एक लिहून येतं. तुम्ही जर तिचा रेशन कार्ड चेक केलं तर तुम्हाला दिसेल SD म्हणून लिहून येतो. SDच्या समोर एक बॉक्स असतो, त्या बॉक्समध्ये ना त्यांचा नंबर असतो, तो नंबर तुम्हाला इथे फिलअप करायचा आहे ह्या आयडेंटिटी नंबरमध्ये. तर आता बघा, तसेच मी तिचा नंबर इथे टाकलेला आहे, हा इथे मी फिलअप केला आहे तिचा नंबर. आता त्याच्यानंतर तुम्हाला इथे चूज फाईल म्हणून येणार. तिचा नंबर हा इथे मी टाकलेला आहे, तिचा रेशन कार्ड नंबर, आणि इथे चूज फाईल म्हणून येणार आहे. तर आता इथे आपल्याला चूज फाईलवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. चूज फाईलवरती क्लिक केल्यावरती आपल्यासमोर असे अपलोड डॉक्युमेंट्स येणार आहे. टेक फोटो, टेक फोटो म्हणजे काय की तुम्ही समोरच बसून ते डॉक्युमेंटचे फोटो क्लिक करून सबमिट करू शकता. दुसरा आहे चूज फ्रॉम गॅलरी, तुम्ही गॅलरीमध्ये जाऊन त्यांचे फोटो आपण घेऊ शकतो. आणि थर्ड आहे कॅन्सल. तर मला टेक फोटो नाही आहे घ्यायचे आहेत, मला गॅलरी चूज फ्रॉम गॅलरीमध्ये जाऊन मला फोटो घ्यायचे आहेत, कारण तिने मला मी जे जे तिला डॉक्युमेंट सांगितलेले ते तिने मला पर्सनली माझ्या व्हॉट्सअपवरती सेंड केलं, त्यामुळे ते आले. तर मी माझ्या गॅलरीमध्ये जाऊन ते फॉर्म ते घेणार आहे डॉक्युमेंट. त्यामुळे चूज डॉक्युमेंट केल्यावरती आपल्यासमोर हा पेज ओपन होतो. आता हा पेज ओपन झाल्याच्यानंतर आता हे बघा, इथे रेशन कार्डचं आहे, तर मी इथे क्लिक केलं आहे आणि तिची इथे फाईल अपलोड झालेली दिसते. इथे लिहून आलं आहे मला बघा, फाईल अपलोड करून. आणि इथे खाली जे तुम्हाला दिसते का इथे नंबर, हे बघा, हा नंबर तिचा आला आहे. याचा अर्थ की तिची फाईल अपलोड झाली आहे. आता पुढे इम्पॉर्टंट डेट्स. आता इथे काय विचारलेलं आहे आपल्याला? MCTS, RCHD, RCH आणि ID number. तर आता हा आपल्याला भरायचा आहे. तर बहुतेक जण म्हणतात की त्यांची डिलेवरी प्रायव्हेटमध्ये झाली असेल तर मग RCH number नाही मिळत, पण तसं नाही आहे. आपण जिथे काम करतो तिथे CHV म्हणजे आरोग्य केंद्रावाले काम करतात, तर त्याच्यामध्ये जे CHV आहेत किंवा आशा वर्कर आहेत, तर त्यांच्याकडे हा नंबर तुम्हाला कंपल्सरी भेटणारच. तुम्ही त्यांना रिक्वेस्ट करा की आम्हाला हा नंबर द्या, आम्हाला हा नंबर हवा आहे, की त्यांच्या लाभार्थ्यांना पैसे येण्यासाठी हा नंबर आम्हाला हवा आहे, तर ते नक्की तुम्हाला देणार. तर त्यांच्याकडून हा नंबर तुम्ही मागून घ्या, त्यांना रिक्वेस्ट करा आणि त्यांच्याकडून हा नंबर मागून घ्या. ते तुम्हाला देतील तेव्हा तो याच्यामध्ये फिलअप करायचा आहे. तिची डिलेवरी कुठेही होऊ दे, गव्हर्मेंटमध्ये होऊ दे किंवा प्रायव्हेटमध्ये होऊ दे. गव्हर्मेंटमध्ये झाली तर हा बेनिफिट असतो की डायरेक्ट कार्डवरती त्यांचा नंबर लिहून येतो आणि प्रायव्हेटमध्ये झाली तर आपल्याला तो मागावा लागतो CHV किंवा आशा वर्करकडून. तर आता मी इथे माझ्याकडे तिचा RCH number आहे, तो मी फिलअप करते. तिचा RCH number fill up केला आहे, ठीक आहे. आता मला इथे choose the MCP file. आता MCP file म्हणजे काय आहे, तर जे तुम्ही टीकाकरणचं जे कार्ड असतं त्याच कार्डाला MCP card म्हणतात. मग ते कार्ड आपल्याला इथे फिलअप करायचं आहे. तर तिचा जो पहिला पेज आहे तो तुम्हाला ह्याच्यामध्ये फिलअप करायचा आहे. त्याच्यामध्ये तिचं सगळं नाव असतं, तिचं LMP, तिची EDD date, नंतर हे सर्व तुम्हाला त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये तिचा RCH नंबरसुद्धा लिहिलेला असतो. तर ते तुम्ही ह्याच्यामध्ये फिलअप करायचे. तर आता मी इथे क्लिक करून चूज फ्रॉम फाईलवर गॅलरीवरती जाते आणि हे बघा, इकडे माझ्याकडे तिचं कार्ड आहे, ते मी तिथे क्लिक करून ते कार्ड मी तिचं सगळं. आता इथे बघा, पुन्हा तुम्हाला लिहून आले फाईल अपलोडेड, म्हणजे माझी फाईल अपलोड झाली. आणि इथे बघा तिचा नंबरसुद्धा आला आहे, हे तुम्हाला दिसतंय. तर माझी फाईल अपलोड झाली आहे, ठीक आहे. आता date of register of MCP card. आता इकडे ऑरेंज कार्ड ऑरेंज नाही आहे, तर तुम्ही नाही भरलं तरी चालेल. हे असं कंपल्सरी नाही आहे की तुम्हाला हे भरावंच लागेल. तुमच्याकडे आहे डेट तर तुम्ही फिलअप करू शकता, जर नाही आहे तर मग नाही केलं तरी चालेल. आता नेक्स्ट, आता दुसरं काय आहे तुमचं last period of LMP. हे खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे नीट लक्ष द्या. लास्ट आता इकडे लक्ष द्या, हे last menstrual period LMP date. आता इथे तुम्हाला LMP टाकायची आणि हे खूप महत्त्वाचं आहे. आता इकडे माझी ऑलरेडी तुम्हाला LMP दिसते, हे बघा इथे मग तुम्हाला ऑलरेडी माझी इथे LMP आलेली दिसते. आता इकडे तुम्ही जे टाकणार आहात इथे तुम्हाला काय विचारलं आहे, ANC date. आता ANC date पहिला टाकून घ्यायची आहे. आता माझी ANC date आहे 3 मार्च 2025. आता मी इथे ओकेवरती क्लिक करते. तर माझं इथे काय लिहून आलं आहे बघा, ANC date cannot be later than 6 month from the LMP date. मग जेव्हा हे तुमच्याकडे लिहून येतं त्यावेळी आपल्याला काय करायचं आहे, हा जो LMP date आहे तो आता आपल्याला हाताने चेंज करायचा आहे. कारण इथे बघा त्यांनी उलटा दिला आहे, 2024 9/15 असं दिलं आहे. तर आता आपण इथे तो सरळ करून लिहूया. इथे मी आता टाकते माझं 15 सप्टेंबर 2024 हा तिचा LMP date आहे. आणि इथे मी ओके करते, ओकेवरती क्लिक करते. तर child has not yet born, you have select number of living children has 0, please select valid LMP number. आता ते आल्यावरती आपल्याला काय करायचं आहे, इथे जे चाइल्ड आहे तिथे नंबर टाकायचा आहे. तर आता बघितलं तुम्ही इथे माझा पहिला 0 होता, आता चाइल्ड ऑफ नंबर मी इथे टाकलेला आहे, तो इथे 1 आला आहे. स्टार्टिंगला जेव्हा आपण करत होतो तेव्हा ते येत नव्हतं, पण आता जेव्हा मी LMP आणि ANC date correction करत होती तेव्हा ते त्यानंतर ते आलं आहे. आपण सर्व अर्धा फॉर्म भरून झाल्याच्या नंतर ते ओपन झालं आहे. मग तिथे टाकल्याच्या नंतर आता इथे मी माझा पहिला बच्चा म्हणून मी इथे 1 टाकलं आहे. मी इथे LMP date भरते. ही बघा, ही LMP date आहे ना, ती मी भरते. माझी LMP date आहे 15 सप्टेंबर 2024. आता इथे ओकेवरती क्लिक केलं आणि इकडे ANC आपल्याला इथे काय विचारलं आहे, ANC. मग आता आपल्याला ते भरायचं आहे 3 मार्च 2025. तर बघा मग अशी मला मेसेज येत होते अलर्ट म्हणून, पण आता मला मेसेज आले नाही आहेत आणि माझं हे भरून झालं आहे. तर तुम्ही पाहिलं का, मी हे दोन्हीसुद्धा सेक्शन मी भरलेले आहेत आणि तिथे मला काही आता मेसेज आलेला नाही आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे नीट केअरफुली लक्ष देऊन हे करा, म्हणजे तुम्हाला काही अडचणी येणार नाही हे भरताना. पुढे जाऊया.
आता इकडे has the child been born, तर येस, तो म्हणजे त्याचा जन्म झालेला आहे म्हणून इथे यस आलेला आहे. तुम्हाला दिसतंय का इथे येस? बघा, इथे येस आलेलं आहे ऑलरेडी. आता actual date of child birth. आता इथे काय विचारलं आहे आपल्याला? Actual date of child birth. मग त्याची जी जन्मतारीख आहे त्या बच्चूची, तर इथे आपल्याला बच्चूची जन्मतारीख टाकायची आहे. तर माझी त्याची आहे 16 जून 2025. आता मी इथे ओकेवरती क्लिक करते आणि त्याची बर्थ डेट आलेली आहे. आता प्रेझेंट ॲड्रेस, आता तो आपण इथे मुंबईतून भरतो आहे म्हणून इथे अर्बन आलं आहे. जर गावी असेल तर रुरल आहे ना, पण मुंबईमध्ये म्हणून इथे ऑलरेडी माझं इथे अर्बन दाखवतं आहे. आता मी इथे त्याचा ॲड्रेस भरते. ते मला तिथं वॉर्ड, तर इथे तुम्हाला इथे सिलेक्ट the ward आलं आहे, तर तुमच्याकडे जे जे आहे ते तुम्ही सिलेक्ट वॉर्ड भरायचं आहे. सिलेक्ट वॉर्ड करायचं. तर आता आमच्याकडे आहे दांडा, तर आम्ही दांड्याला क्लिक केला आणि इथे पिनकोड नंबर टाकायचा आहे 4. आता हा पिनकोड नंबर टाकल्याच्या नंतर माझा हा फॉर्म बघा पूर्णपणे भरून झालेला आहे. आता आपण हे सर्व आपण इथे फिलअप केलं आहे, ॲड्रेस वगैरे, वॉर्ड, पिनकोड नंबर. आता ह्यानंतर आपल्याला आता हे जे आपल्याला इथे दिसतंय त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मी क्लिक करायचं, तर मी क्लिक करते. क्लिक केल्यावरती इकडे हे बघा, हे ओपन झालं आहे. तर इकडे मला काय दिलं आहे? Facial recognition of the beneficiary has been done successfully from Poshan Tracker. मग आता इथे मला ओकेला क्लिक करायचं आहे. तर ते मी ते ओके पूर्ण भरून झालेलं आहे. त्यानंतर समजा तुमचं बरोबर असेल सगळं असं, पण तुमचं डायरेक्ट हा पेज ओपन होणार, बेनिफिशरी रजिस्ट्रेशन. मग हे पूर्ण बघून सिलेक्ट बघून घ्यायचं आपण, हे बघून घ्यायचं आहे बरोबर आहे की नाही ते. आता हे तुमचं बरोबर भरलेलं आहे, सर्व भरलेलं आहे. त्याच्यानंतर मग तुम्ही इथे हे जे ऑप्शन आहे सबमिटचं, इथे तुम्हाला ते सबमिट करायचं आहे. इथे तुम्हाला क्लिक करून ते तुम्हाला सबमिट करायचं आहे. मग अशा प्रकारे तुमचा हा फॉर्म पूर्णपणे पूर्णपणे भरला जाईल आणि तो तुमच्या मॅडमपर्यंत पोहोचेल. Thank you.